संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव अनोखी परंपरा, शिष्याला घ्यायला गुरु वेशीपर्यंत. पंढरपुरातील बेलापूरकर महाराज यांचे अमळनेर येथे जल्लोषात स्वागत. प्रति पंढरपूर म्हणून विख्यात असलेल्या खानदेशातील अमळनेर येथील संत सखाराम महाराज यांच्या रथोत्सवात अक्षय तृतीयेपासून मोठ्या दिमाखात प्रारंभ झाला आहे. या पार्श्वभूमीवर आज श्री क्षेत्र पंढरपूर येथून बेलापूरकर महाराज अमळनेरमध्ये दाखल झाले आहेत. गुरुशिष्य परंपरेला गुरुला मानाचे स्थान असते. मात्र अमळनेर येथे 350 वर्षापासून असलेल्या परंपरेनुसार गुरु शिष्याला घ्यायला वेशीपर्यंत जात असतात. महाराष्ट्रातील ही एकमेव अशी गुरुशिष्य परंपरा आहे. संत सखाराम महाराजांचे गादीपती प्रसाद महाराज हे देखील वेशीपर्यंत जाऊन आपल्या शिष्याला सन्मानपूर्वक आपल्या वाडी संस्थानपर्यंत घेऊन आलेत. या उत्साहात वारकरी संप्रदायातील अनेक भाविक भक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर गुजरात आणि मध्य प्रदेशमधून सुद्धा या यात्रोत्सवात सहभागी होतात. या सर्व उत्साहामध्ये संतांचे व वारकऱ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत देखील करण्यात आले.